नमस्कार तुम्हा सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? आशा आहे की तुम्ही सगळे चांगले असता आणि मी पण चांगले आहे. तर मागल ती तुम्हाला नव्हता का एक व्हिडिओ टाकला की आमच्या मालकाने म्हशी घेऊन दिल्यात म्हणून. तर बघा, मी आमच्या म्हशी आज का नाही डोंगराला घेऊन आल्या. आता चारायला आमच्या इकडं लय झालंय, आत्ती डोंगराला खायला भारी इतकं झालंय, लयच झालंय या. तर आता काय काळजी करायसारखं नाही बघा. गावाकडं आता कुठंतरी तिथं गावाच्या भोवताली भोवताली घेऊन त्या चार म्हशी घेऊन हिंडत होते, पण आता काय त्या म्हशी आणि त्यांचे पिले घेऊन सगळंच आले संग मी रानामध्ये. तर बघा, तुम्हाला तर पहिलं का नाही डोंगर दाखवते फिरून की डोंगर भागामध्ये डोंगरामध्ये कसं वाटायला लागलंय, लय भारी वाटायला लागले या. तर ना चला डोंगर दाखवते, पुन्हा दाखवते. हे बघा काय डोंगर, हे बघा काय डोंगर. ते तिकडं माणसं इथं त्यांचे त्यांचे जनावर घेऊन आलेले ते तिकडं पलीकड. हे बघा काय डोंगर आहे. आणि मी पार डोंगरावर वरी आले हा. ते हे तळ आहे आणि ह्या तळ्याच्या खालून आमचं गाव आहे. आणि गावापासून आम्हाला इथं यायला 2 किलोमीटर लागत या, जायला 2 किलोमीटर आणि यायला 2 किलोमीटर. तर इथून 5 वाजता निघलं की बराबर 6 वाजता आम्ही घर जातात. तर हे बघा, ही आवडी, ही निवडी आणि ही चंपी. तर ह्यांना म्हणून मोठा पाहुण्याचा गवत होता इकडं, तुम्हाला दावते. तर इकडं साठला आहे का हे एवढं हे वरच्या माथ्यावर इकडं नेऊन सोडले होते ह्या सगळ्यात आवडी चंपी ह्या सगळ्यात. तर त्या इकडे येऊन खायला लागल्या. आता तिथं गुडघ्या इतक्याला गवत आहे, तर त्यांना गुडघ्या इतक्याला गवतमध्ये आवडायला गेलंय. आणि हे बारका बारकं गवत आहे, उगं खरडायला लागले. आता ह्या म्हशी का नाही लयच बेकार असतात. त्यांना चांगलं पाहुण्यामधल्या गवतामध्ये नेऊन सोडलंय तर त्यांना आवडलं नाही. त्याच्यामध्ये आहे. ही चंपी आहे का, चंपी तर लयच झर आली. ही चंपी आहे, ही चंपी आहे, ही निवडी आहे आणि ती आवडी आहे. आवडी आहे, निवडी आहे, चंपी आहे. तुमचे तुमचे लेकरं सांभाळा बघा तुम्ही, नाही तर म्हणताना कसं काय झालं. संध्याकाळी लेकरं तुमचे कोणी बघणार नाही काय नाही, आणि रातच्या ही रातच्या कोणी लेकरं बी बघायला येणार नाही इकडं. पुन्हा म्हणताना आमचे लेकरं कुठे आहेत हुडकून आणून द्या, तर रातच्या ही रातच्या कोणी जाणार नाही बघा. आपले आपले लेकरं सांभाळा, लेकरं घेऊन चरा आपापले. हा, त्यांना त्या म्हशीला सांगावं लागतं, त्यांना बोललेलं सगळं कळतं या. त्याच्यामुळं मालक त्यांचे ते कामाला जातात, माझे मी म्हशी घेऊन येते. कुणाला ताण द्यायचा बी नाही आणि आपल्याला ताण त्यांचा घ्यायचा बी नाही. तर वाऱ्याचा आवाज यायला का मला सांगा, लय भरभरा वार वाजायला लागलं डोंगरावर आलं का नाही, लय वार हे बघा हे. हे सगळं भरभराच हे आहे का, लय वार आहे इथं इकडं डोंगराला, तर लय भारी वाटायला लागलंय. <clears throat> तर येताना म्या समजा 2 दिवस झाले यायला लागले <coughs> डोंगराला. तर आज सकाळ जेवायसाठी मस्तपैकी हिरव्या मिरचा ठेसा, त्याच्यात थोडंसं मीठ, लसूण आणि ठेसा. त्या तिकडं झरा आहे बघा, तुम्हाला दाखवून आता. <coughs> लय लांब आले मी झऱ्यापासून त्या. तर त्या झऱ्याला असलं मस्त पाणी आहे, तर लयच लयच गोड पाणी आहे त्या झऱ्याचं. तर घरी पाणी पिणी काय घेऊन यायचं नाही, एक भाकर घेऊन यायची, तिथं 2 भाकरी आणायच्या आणि त्याच्यावर ठेसा बांधायचा आणि घेऊन यायचं. मस्तपैकी बसले त्या तिथं आणि जेवण केलं, ठेसा भाकर खाल्ली. पण उद्याच्याला काय करणार आहे, झुणका म्हणजे बेसन, बेसन आणि बाजरीच्या दोन भाकरी घेऊन येणार उद्या आपल्या म्हशी आणि आपलं आपण रानात यायचं, मस्तपैकी बसायचं. लय मस्त करमत या. चला तुम्हाला <clears throat> माझ्या दाखवते. हो काही आवडी आणि हो काही त्यांची लेकरं. आता त्यांची लेकरं सगळे घेऊन आले मी. लेकराला तर इकडं कुठं ठेवायचं म्हणलं. खायला लागल्यात, मस्त रमल्यात. आता 4 वाजल्यात. आता 4 वाजल्यापासून पुढं 5 वाजता जायचे गावाकडं घेऊन. म्हणजे 5 वाजता गावाकडं घेऊन गेले की वाटाणे चालत मस्तपैकी आणि येत नाहीत. आणि त्यांचा एकच लय ताण आहे कोणचा, जसं जसं देवबाप्पा मावळण तसं तसं त्यांना चरायला लय आवडत या. सकाळ 10 वाजता इथं आले, घरी निघले 9ला, 10 वाजता इथं आले, 10:30 वाजेपर्यंत फार डोंगरावर यायला लागला. तर जरा थोडं 11च वाजले म्हणायचं. टाइम काय बघितला नाही, गडबडी गडबडीनं मला एवढं चालणं बी होत नाही. म्हशी पार ते तितकं लांब राहतात आणि मी त्यांच्या मागं. तर <clears throat> लांब आले आणि चरायला बसल्या. मा चांगल्या 12 वाजेपर्यंत चरल्या, 12-1 वाजेपर्यंत चरल्या, पाणी पिणी मस्त प्याल्या. आवडी आली बाई इकडे. ए खाय की तिकडं चंपे, तुला घालू का गुवाटा का एक? खाय की तिकडं जाय. बघायला लागली या चंपी, म्हणायला लागली माझ्या चाड्या करायला लागल्यात काय की. जाय खा जा तिकडं जा, नाही तिकडं पाहुण्याच्या गवतामध्ये जा. लागली खायला लागली बाई ऐकायला. तर मग आलो 1 वाजेपर्यंत चरल्या, मस्त पाणी गिनी प्याल्या आणि पाणी प्याल्यापासून मस्त जी बैठक मारली मशीन पार 1 2 3 वाजेपर्यंत निवांत बसल्या. म्हणलं आता ह्यांना बसून चालायचं नाही, संध्याकाळी पुन्हा अजून घरचे विचारते ना कशा काय जगल्या नाहीत म्हशी म्हणून, त्याच्यामुळे उठवल्यात, चरायला लागल्यात. आता जरा इथं जरा पोट जरा कमीच भरलेलं आहे तिला, चंपीला तिच्या खायाचं जरा नगच वाटत आहे. चंपी जरा चवलीचीच आहे. आवडी निवडी त्यांचं काही लक्ष कुणावर नाही. तेव्हा ही आवडी ती निवडी इकडली, बघा ही इकडली निवडी. त्यांचं आपलं खाण्यावर लक्ष, चंपीचं लक्ष मायावरच असते. तिला भाकर खावं, चंपी खाय तिथे. चंपी होतच करीत गेलंय, तिला कळतच नाही. काय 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 बसते जरा मी पटांगणाला लांब जाऊन. तर जसं जसं ते मापा मावळत येईन तसं तसं त्यांना लयच खावं वाटत या. त्यामुळे 4 वाजलेत आता, 5 वाजेपर्यंत चारायच्या आणि चारी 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 डोंगराच्या कडी कडीनं कडी कडीनं चालायचं. आता त्या मी तिकडं चालले होते तर लगेच त्या माझ्या मागं मागं यायला लागल्या तिकडं. माझ्या मागं मागं येऊन काय त्यांचं पोट भरणार आहे का? चंपे खाय तिथंच उभा राह, दगड घालीन तुला, राह तिथं उभा खा. मागं मागं चला त्यात ह्या असली सवय लागली ह्यांना, भारी लयच भारी लागली या. डोंगराला घेऊन आले की त्रास देत नाहीत काय नाहीत, फक्त आणायच्या सोडायचाच तेवढा ताण आहे. घरी न्यायचा आणि रानात आणायचा.
काय नाही, मालक पाळी घालायला आवतावर. 2 दिवस झालं पाऊस आहे. तर ते म्हणले आता बैल काय डोंगरावर घेऊन जात नाही काय नाही, मी तू जा म्हशी घेऊन, मी गवत आणतो. ह्यांना गटुडा बांधायला लय गवत झालेत आता मरणाचे. आणि ते गवत घेऊन गेलेत. आता काय करते मालकाला म्हणते, मालक तुम्ही बी चला बरं डोंगराला, लय झालं आता तुमचं, तुम्ही बी डोंगराला चला, म्हणजे <clears throat> बैलाला काय गवत फिवत आणायची ताण घ्यायची गरज लागणार नाही. त्यांना म्हणतेच असं इकडे गेल्यावर काय काय करतात काय माहिती. आबाळ पण लय आलं इकडं साईडला तळ्यावरून. चंपी तर काय माग माग आवडी आता आहे इकडून फिरत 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 काही या आवडी खाली, आवडे खाली जाऊ नको लय घसरचीन घसरचीन. डोंगराला जनावर एक कुठं बी जाऊ द्या, वगळीला जाऊ द्या, कुठं बी जाऊ द्या, घसरत नाही काय नाही, उगं मस्त चरत आहे. हो काय पाहुणा ह्या पाहुण्यामध्ये नेऊन सोडल्या होत्या, तुम्हाला जवळून जाऊन दाखवते. हे काय पाहुणा काय थोडा आहे का काय ह्या पाहुण्याचं? हे काय डोंगर आहे, डोंगराला इकडं हा बारीक बारीक गवत आहे, तर बारीक बारीकच गवत खायला बघायला लागले आता. ह्या गवतात आणून सोडल्या आता बघा हे पाहुणा कसला पाहुणा आहे ह्यो? नुसता इथून तिथून उगा उगा लय आलाय मरणाचा पाहुणा आहे. कसं लागला वारणे वारणे खळ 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 खळखळ वाजायला लागला वारणे हं. आणि असलं खुरटं गवत खात्यात म्हशी, ह्यांना काय कळतच नाही. माणूस जिकडं जिकडं जाईन तिकडं तिकडंच मागं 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 अशाला कधी काय बिंदास मनाने करत नाही तर माग माग नाही काय ह्यांचं गटुडे टुले असते. आबाळ बी आलंय वरून इकडून. 5 वाजेपर्यंत पाऊस नाही आला म्हणजे जमतंय. आलंय आता आमचं तळं पण भरत आलंय. लांब या इथवर पाणी येतं तळ्याचं लय, आता थोडं भरत भरत आलं या. अजून काय थोडं वरून खडूळ पाणी यायला लागलेलं. हिंडून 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 दिवसभर कटाळा येतोय. संध्याकाळी गेलं की असले पाय दुखत येत, असले पाय दुखायचं गणितच ना, लय पाय दुखत येत. चंपे खाली जाऊ नको, वर ये वर ये चंपे वर ये. पाहुण्याचं गवताकडे चालली अजून खाली खाली बरगडाला चांगलं गवत आहे. बसते आता मी बी कुठंतरी 5 मिनिटं इथंच बसते आता, इथंच बसते मस्त पैकी. अगं माय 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 माय, निवांत आनंदी आनंदाकडे तिकडे तिकडे चोवीकडे एका जागेवर गोळा झाल्या बघा. आवडी निवडी चंपी एका जाग्यावर उभा राहून मस्त चरायला लागल्यात. आता विचार करून चरायला लागल्यात, यायला लागल्यात अलीकडं अलीकडं. आता निघायच्या वाटाने निघायला लागल्यात खाली अलीकडं अलीकडं. चरा ग बाई हो, अजून अर्धा तास चरा, अजून खा. इतक्या लवकरच नाही जायचं घराकडं.
ऐका आता तसं लय भारी ऐका आता. आपलं जसं सांगावं तसं ऐका आता. लय गुणाच्या माझ्या म्हशी इथं. दोघी जणीला पिले आहेत. एकीचं पिलू जरा बारका आहे, एकीचं पिलू ठुलं आहे आपलं घरी. ती बी दुधाच्या आहेत, लय दूध देतात. डोंगराला आणल्यामुळे जरा फासुळ्या झाल्या दोघी जणी. आवडी आहे जरा बरी, पण ती निवडीन चंपी दोघी जणी जरा खराब झाल्या का. मालक लय खुश होते तर म्हशी चारून न्यायला की मालक लयच खुश होते तर. लयच आमच्या मालकीने म्हशी चारून आणल्या म्हणतात फुल जगून.